नमस्कार, मी अमृता तुमच्यासोबत आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना, जिथे आपण तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल बोलतो. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की मदरहूड गाईड मध्ये आपण गर्भधारणेशी संबंधित अशा अनेक समस्यांबद्दल बोलतो ज्यामुळे आपल्याला या परिस्थितींचा सामना करायला मदत होते. आणि काही समस्या अशा असतात की बऱ्याचदा आपण आपल्या कुटुंबाला किंवा डॉक्टरांना त्याबद्दल सांगू शकत नाही. तर आज आपण अशा एका गंभीर समस्येबद्दल बोलणार आहोत जी तुम्ही गंभीर समस्याही आहे असं म्हणू शकता आणि ती एक सामान्य समस्या देखील आहे. तर आपण बोलूया गर्भधारणेदरम्यान खाज सुटण्याबद्दल. हो, आता तुम्ही विचार करत असाल की गरोदरपणात सर्वांनाच खाज येते, त्यात इतकं काय गंभीर आहे? तर नाही, जेव्हा तुम्ही त्यावर उपचार करण्यात आणि त्याची लक्षणे ओळखण्यात चूक करता तेव्हा हे गंभीर रूप धारण करू शकतं. तर आज आपण त्यामागील कारण जाणून घेऊया आणि काही घरगुती उपायही जाणून घेऊया ज्याने तुम्हाला आराम मिळू शकेल. महिलांना गरोदरपणात अनेक चढ उतारांना तोंड द्यावं लागतं. त्यामध्ये हार्मोनल बदल होतात, मूड स्विंग्स होतात, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अनेक प्रकारचे बदल होतात. तुम्हाला आणि मला सर्वांना हे माहित आहे की खाज येणे ही अशी परिस्थिती असते ज्यामध्ये स्त्रियांना कधी कधी बराच त्रास होतो आणि जर तिला तीव्र खाज सुटली तर संपूर्ण प्रेग्नन्सी प्रोसेस खूप कठीण होते. गर्भधारणेदरम्यान सुरू होणारा खाज सुटण्याचा कालावधी सहा ते नऊ महिन्यांच्या दरम्यान असतो, म्हणजेच तिसऱ्या तिमाहीत, थर्ड ट्रायमिस्टर मध्ये. काही परिस्थितींमध्ये याचं प्रमाण खूप तीव्र होतं. आता मी तुम्हाला सांगते की सौम्य खाज सुटण्याची कोणती लक्षणे आहेत ज्यामध्ये काळजी करण्याची फारशी गरज नाही आणि तीव्र खाज सुटण्याची लक्षणे कोणती आहेत. तर बघा, तुमच्या पोटात आणि छातीत खाज येणे आणि जर ती सौम्य असेल आणि तुम्ही ते सहन करू शकत असाल तर तुम्ही ते सामान्य खाज सुटण्याच्या श्रेणीत ठेवू शकता. यामागील कारण हे हार्मोनल बदल आहेत आणि मुख्य कारण म्हणजे आपल्या त्वचेला कोरडेपणा येतो, कारण आपली गर्भधारणा जशी जशी वाढत जाते तसं तसं आपलं पोट वाढत जातं, आपल्या पोटाच्या आकारात बदल होतो आणि त्वचा विस्तारत असते, त्यामुळे त्वचेत कोरडेपणा येतो. स्तनांवर कोरडेपणा येतो कारण स्तनांची त्वचा देखील विस्तारते. म्हणून या परिस्थितीत आपल्याला काहीतरी करावे लागेल. एवढी गंभीर ट्रीटमेंट घ्यायची गरज नसते. तुम्ही ऑइलिंग करू शकता. आता अनेक प्रकारची उत्पादने उपलब्ध आहेत, तर तुम्ही मॉइश्चरायझिंग उत्पादने देखील वापरून बघू शकता. त्यानंतर जर तुम्हाला बाहेरील उत्पादने वापरायची नसतील तर घरी नारळाचं तेल वापरा, वनस्पतीचं तेल घ्या आणि त्यात पाच ते सहा थेंब तूप घाला आणि त्याने व्यवस्थित असा मसाज करा. परंतु तूप शुद्ध असेल तर ते चांगलं जास्त राहील. जेव्हा जेव्हा तुम्हाला खाज सुटतीये तेव्हा तेव्हा तुम्ही छातीवर आणि पोटावर हे लावा. तुम्ही ते दिवसातून आठ ते दहा वेळा लावू शकता, त्याने काहीच प्रॉब्लेम होणार नाही.
आणि तुम्ही कोणतेही मॉइश्चरायझिंग क्रीम घेऊन त्यात व्हिटॅमिन ई कॅप्सूल घालून सुद्धा हे करू शकता. आणि जर तुम्ही दिवसा ऑफिसला गेलात तर तुम्ही ते बाटलीत घेऊन जाऊ शकता आणि वेळ मिळेल तेव्हा वापरून बघू शकता. जर जळजळ होत असेल तर तुम्ही ते लावू शकता. पण ही खाज कधी कधी गंभीर स्वरूप सुद्धा धारण करते. आता हे समजून घ्या, जेव्हा तुमच्या पायांना, तुमच्या हातांच्या या पोर्शनला, पायांच्या तळव्याला, काखेत, पाठीवर इतकी खाज येत असेल की जी तुम्हाला सहनच होत नाहीये आणि रात्रीच्या वेळी जर ही खाज वाढतीये तर तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की या खाजेवर उपचार आवश्यक आहेत आणि तुम्हाला डॉक्टरकडे जावं लागेल, कारण ही खाज यकृताशी संबंधित काही समस्येचं लक्षण असू शकते. आता यकृतात प्रत्यक्षात काय होतं ज्याने खाज खूप वाढते ते पहा. यकृत पित्त निर्माण करतं. आता जेव्हा आपल्याला गर्भधारणेदरम्यान खाज येत असते आणि त्याचे मूळ यकृतात आले असेल तर तेव्हा म्हणजे आता यकृतात पित्त निर्मिती कमी होत आहे किंवा ती पूर्णपणे थांबली आहे. आता तुम्ही विचार करत असाल की पित्त प्रत्यक्षात काय कार्य करते, तर पित्त हे आपण खाल्लेल्या अन्नातील चरबी तोडण्याचं काम करते आणि जेव्हा ते योग्यरित्या विघटित होऊ शकत नाही तेव्हा पित्त आम्ल तयार होतं, ज्यामुळे आपल्याला खाज सुटू शकते. आणि जेव्हा या खाज सुटण्यावर योग्य वेळी उपचार केले जात नाहीत तर तेव्हा गर्भधारणेदरम्यान कावीळ म्हणजे कावीळ होणं हे धोक्याचं संकेत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या खाज सुटण्याची लक्षणे ओळखावी लागतील. आता या गंभीर समस्येचे परिणाम काय असू शकतात? मुदतपूर्वी प्रसूती, ज्याला आपण प्री मॅच्युअर डिलिव्हरी म्हणतो, ही एक मुख्य परिस्थिती आहे जी महिलांना अनेकदा फेस करावी लागते. काही दुर्मिळ प्रकरणांमध्ये असं दिसून आलं आहे की बाळ मृत जन्माला येतं आणि बऱ्याचदा बाळ आपल्या पोटातच शी करतं. हो, अशी परिस्थिती समजून घेणं तुमच्यासाठी महत्वाचं आहे आणि नियमित डॉक्टरांकडून उपचार घेणं देखील महत्वाचं आहे, कारण डॉक्टर वारंवार तुमची एल एफ टी चाचणी करतात, ज्यामध्ये ते पित्त आम्लाचे सर्व पॅरामीटर्स तपासतात, जेणेकरून तुमचे पित्त आम्ल किती वाढले आहे ते हे पाहतात. तुम्हाला कोणत्या प्रकारची खाज आहे हे तुम्ही स्वतः समजून घेतलं पाहिजे. खाज येण्याची प्रवृत्ती काय आहे आणि त्यानुसार तुम्ही डॉक्टरांना संपूर्ण माहिती द्यायला पाहिजे. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला आजचा भाग आवडला असेलच, पण तरीही जर तुम्हाला गरोदरपणात खाज सुटण्याबद्दल काही प्रश्न किंवा गोंधळ असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. सोबतच आम्ही गर्भधारणेवर असे अनेक भाग केले आहेत जे तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील आणि आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्टची लिंक दिली आहे, तुम्ही जाऊन ती पाहू शकता. तर आजच्यासाठी एवढंच. नमस्कार.